Good morning. लिओला आता करायची अंघोळ. आज पाईप नाही आंघोळीला. लिओ चला, <laughs> घाबरला काय आंघोळीला? चल चल, पुसू दे इकडे चल. लिव्या टिव्या अंग पुसायचं राहिले अजून. टिवटिव्या. गुरं चाललेत ना? गेले गेले गेले. लिओनी आता सकाळी सकाळी केली चकाचक आंघोळ. अपराजिता अजून पण आलेत फुलं अडचणीत. गुलाब. आमच्या हँगिंग पॉटमध्ये पण आलेत फ्लावर. काय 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 गेला गेला. लिओ बेबी, लिओने आंघोळ केली आज, खूप स्वच्छ झालाय, चमकतोय लिओ. व्हाईट कुंडीत पण आलंय एक फूल, मस्त, वा छान. हा आमचा लिओ. आणि ही आमची मस्त लाल भडक जास्वंदीची फुलं आणि फुलात लिओ. लिओ बेबी कसा उभा राहिलाय.
लिओचा हार्नेस धुतलाय आज. त्याचं बसायचं पोत. चिमणीचा नाश्ता चाललाय. गप बाळा. गप, तुला घाबरत त्या चिमण्या. गप लिओ, खाऊ दे तिला. Good evening. झाडाची कटिंग केली तर जास्त दिसायला लागलं तुला ना लिओ? हो, तिथं भुबू आहे. हा हा हा, दिसला दिसला दिसला, आला, गेला गेला गेला. गप गप गप. गेला. लागल पायाला. गेला रे गेला. पाऊस यायला लागला लिओ. वाळला. पावसात नको भिजू, इकडे चल. आंघोळ केली लिओ. ऐकू येतं का तुला? माठ्या, भिजू नको म्हणलं, कळतं का तुला? कसा High fi, hello, second, good boy. बसा बसा खाली, खाली बसा, झोपा. थांब, मला चेअर घेऊ दे. हां हां, झोपा झोपा. सॉरी, चेअर. झोपा. हॅलो, बिस्किट. झोपा. चेअरच्या जवळ झोपतोस. हॅलो, माझ्या हातातून बिस्किट पडलं, त्याने लगेच खाऊन घेतलं. उठ आता, उठ. जंप. ये गुड बॉय. ओ, तुझं वजन लिओ. उतरा आता. लिओला देऊ स्टे कमांड. हे बिस्किट आहे माझ्या हातात. तसंच थांब, तसाच थांब. उठला नाही, उठला नाही. Good boy. लागन, गप गप. कोण आहे, कोण आहे, कोण आहे? बुबू गेला का? गेला, गेला का? गेला? कुठं गेला? चलो बाय, गुड नाईट.